श्री स्वामी समर्थ. चेहऱ्याचं सौंदर्य वाढवण्यात दातांची फार महत्त्वपूर्ण भूमिका असते. दात स्वच्छ आणि सुंदर असणं फार आवश्यक आहे. मात्र समोरच्या दातामध्ये फट असेल तर अनेकांना अवघडल्यासारखे वाटते. आपल्या दातामध्ये फट का आहे असा प्रश्न ते विचारतात. मोत्यासारखे सुंदर पांढरे शुभ्र दात आपल्या हास्याला आणखी खुलवतात. मात्र अनेकांच्या दातामध्ये फट पाहायला मिळते. दिसण्यासाठी हे जरी वेगळं दिसत असलं तरी दातांमधील फट तुमच्या नशिबासंबंधित अनेक गुपित सांगून जातात. समुद्रशास्त्रानुसार दातामध्ये फट असलेल्या व्यक्ती भाग्यवान असतात. समुद्रशास्त्रामध्ये लोकांचे अंग आणि व्यवहारासंबंधी अनेक गोष्टी सांगितलेल्या आहेत. याच्या मदतीने कोणाचाही स्वभाव किंवा भविष्याविषयी जाणून घेता येऊ शकते. आज आम्ही तुम्हाला सांगत आहोत की समुद्रशास्त्रामध्ये सांगितलेल्या अशा लोकांचे भविष्य आणि व्यवहारासंबंधी काही गोष्टी ज्यांच्या दातामध्ये गॅप म्हणजेच रिकामी जागा असते, म्हणजेच दातामध्ये फट असते, तर असे लोक कसे असतात हे जाणून घेऊया. पण त्या अगोदर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. मात्र असं म्हटलं जातं की ज्यांच्या दातात फट असते ते फार नशीबवान तर असतातच, शिवाय अनेक मार्गाने त्यांना यश मिळत असतं. आज आम्ही तुम्हाला त्यांच्याबद्दल सर्वात महत्त्वाच्या अशा दोन गोष्टी सांगणार आहोत. तुमचं लग्न कोणत्या अशा मुलीशी होत आहे जिच्या समोरच्या दातात फट आहे, तर समजून जा की तुमच्या आयुष्यातही चांगल्या दिवसाची सुरुवात झाली. कारण अशा महिला फार नशीबवान असतात आणि त्या तुम्हाला कधीही धोका देत नाहीत. सासरकडून मिळतं प्रेम. ज्या लोकांच्या पुढच्या दातांमध्ये फट असते अशांना सासरच्यांकडून भरपूर प्रेम मिळतं. असे लोक हुशार तर असतातच, शिवाय नशीबवानही असतात. त्यामुळे या लोकांच्या दातामध्ये फट आहे त्यांना आजपासूनच खुश व्हायला पाहिजे, कारण निसर्गाने त्यांना फार नशीबवान केलं आहे. सामुद्रिक शास्त्रानुसार प्रत्येक व्यक्तीच्या शरीरातील अवयवाच्या रचनेनुसार त्यांच्या स्वभावाबद्दल काही खास गोष्टी सांगितलेल्या आहेत. सामुद्रिक शास्त्रानुसार ज्या व्यक्तींच्या दातात फट असते असे लोक खूप भाग्यवान असतात. त्यांना प्रत्येक कामात यश मिळतं. ज्या व्यक्तींच्या दातामध्ये फट असते असे लोक खूपच भाग्यशाली मानले जातात. ते अतिशय प्रतिभावान असतात. हे लोक ज्या क्षेत्रात जातात तिथे यश मिळवतात. प्रत्येक क्षेत्रातील हे लोक यश संपादन करतात.
हे लोक खूप सरळ स्वभावाचे असतात. त्यांना दुसऱ्यांच्या आयुष्यात डोकवण्यात मुळीच स्वारस्य नसते. ते आत्मनिर्भर असतात आणि मेहनत करण्यावर विश्वास ठेवतात. समुद्रशास्त्रानुसार ज्या लोकांच्या दातामध्ये अंतर असते ते खूप बुद्धिवान असतात. तसेच ते प्रत्येक आव्हानाला धैर्याने सामोरे जातात. या लोकांना प्रत्येक क्षेत्रात आपल्या मेहनतीच्या जोरावर यश मिळतं. हे लोक आपली सर्व कामे उत्साहाने पूर्ण करतात. हे लोक नेहमी दुसऱ्यांची मदत करण्यासाठी तयार असतात. यामध्ये ते स्वतःचा फायदा तोटा कधीही पाहत नाहीत. अशा व्यक्ती कार्यक्षम असतात तसेच जीवनात मोठे पद मिळवतात. या व्यक्ती नेहमी आनंदी असतात. कोणत्याही गोष्टीत सहसा हार पत्करत नाहीत. ज्यांच्या दोन दातांमध्ये फट असते त्या व्यक्तींना खूप बोलायला आवडते. कोणत्याही विषयावर सकाळपासून संध्याकाळपर्यंत त्या बोलू शकतात. नोकरीमध्ये या व्यक्ती मोठी सफलता मिळवतात. ते खाद्यपदार्थाचे शौकीन असतात. आर्थिक बाबतीतही हे लोक समजूतदार असतात आणि पैशासंबंधित निर्णय विचारपूर्वक घेतात. हे पैसे साठवतात, बचत करतात आणि आपला आयुष्य आहे ते सुखकर बनवतात. जर नोकरदार लोकांच्या दातामध्ये अंतर असेल तर हे सूचित करते की हे लोक त्यांच्या करिअर क्षेत्रात काही मोठे यश मिळवतील. ज्या लोकांच्या पुढच्या दातामध्ये थोडे अंतर असते ते सकारात्मक ऊर्जेने भरलेले असतात. असे लोक कोणतेही काम मोठ्या उत्साहाने करतात आणि ते खूप भाग्यवान देखील असतात. दातांमध्ये अंतर असणारे लोक खूपच सकारात्मक असतात. ते खूप आनंदी जीवन जगतात. ज्या लोकांचे दात सारख्या मापाचे असतात आणि मोत्यासारखे चमकदार असतात ते खूपच भाग्यशाली असतात. ज्यांच्या पुढच्या दातामध्ये अंतर आहे ते खूप मनमिळावू लोक असतात. जर तुम्हाला जीवनात कोणत्याही कार्यात यश मिळत नसेल तर सहजपणे हार मानू नका. अशा प्रकारे अडचणीच्या दिवसात घाबरून जाऊ नका, पण धीराने त्याचा सामना करा. हे लोक आपल्या आयुष्याचा पूर्ण आनंद घेतात आणि कोणत्याही अडचणीशिवाय आरामात आपले जीवन जगणे पसंत करतात. हे लोक खुल्या विचाराचे असतात. या लोकांना सांसारिक गोष्टी समजत नाहीत. हे लोक वेळेसह पुढे जाण्याचा विचार करतात, जेणेकरून त्यांना भविष्यात कोणत्याही प्रकारच्या समस्येचा सामना करावा लागू नये. ज्या लोकांच्या दातात गॅप असतो ती व्यक्ती ज्याच्याशी लग्न करते त्याचे आयुष्य चांगले होते. त्यांच्या नशिबामुळे त्यांच्या जोडीदाराच्या आयुष्यातही बरेच बदल होतात. असे लोक आपल्या जोडीदारावर खूप प्रेम करतात आणि प्रत्येक प्रकारे त्यांना आनंदी ठेवतात. त्यांचे प्रेम खूप शुद्ध असते आणि प्रेम व्यक्त करण्याचा मार्ग खूप वेगळा असतो.
या लोकांना ऊर्जेचे भांडार म्हटले तर ते चुकीचं ठरणार नाही. हे लोक जिथे जातात तिथे तिथे उत्तम स्थान मिळवतात आणि इतरांना त्यांच्या गुणांनी प्रभावित करतात. हे लोक चांगले खेळाडू असतात. या लोकांना खाण्यापिण्याची खूप आवड असते, पण त्यांना स्वयंपाक बनवणेही तितकाच आवडतो. म्हणून त्यांच्या घरात कधीही कोणत्याही गोष्टीची कमतरता नसते. तर तुमच्याही दातामध्ये गॅप आहे का? आणि जर तुमच्या दातामध्ये गॅप असेल तर आजपासून तुम्ही स्वतःला नशीबवान समजा, कारण प्रत्येकाच्या दातात फट नसते. असे काही नशीबवानच लोक असतात ज्यांच्या दातामध्ये फट असते. आणि जर फट असेल तर ते गॅप कधीही भरून काढू नका, कारण तुम्ही खूप नशीबवान आहात. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.